नमस्कार, the Riya's kitchen मध्ये तुमचं एकदा पुन्हा मनापासून स्वागत आहे. माझ्या गोडताईंचं, गोडदादांचं, माझ्या पूर्ण युट्यूब फॅमिलीचं मनापासून स्वागत आहे. सर्व कसे आहेत? I hope सर्व मस्त आणि मजेत असणार आणि असायलाच पाहिजे. आपण दिवाळीची फराळाची सिरीज चालू केलेली आहे. आज तिसरा दिवस आहे, तिसरा पदार्थ बनवणार आहोत. अगदी कुणालाही सहज बनवता येईल या पद्धतीने, खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मी बालुशाहीची रेसिपी शेअर करणार आहे. चला मग न वेळ घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तुमच्याकडे दिवाळीची तयारी कुठंपर्यंत आली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि माझे व्हिडिओ आवडत असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि माझ्या चॅनलवर नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या नवनवीन रेसिपीचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळत राहील.
मी आज तुम्हाला सविस्तरमध्ये रेसिपी दाखवणार आहे, म्हणून व्हिडिओ थोडा मोठा होईल. अगदी तुम्ही नवशिके असाल किंवा पहिल्यांदा बनवत असाल तरीही परफेक्ट बनेल ही बालुशाही, मी शंभर टक्के गॅरंटी देऊन सांगते. दोनशे पन्नास ग्रॅम मैदा घेतलेला आहे आणि चिमूटभर नमक, पाव स्पून मी इथं बेकिंग सोडा वापरलेला आहे आणि चाळीस ग्रॅम इथं मी वितळलेलं तुपाचा वापर केलेला आहे. आपल्याला तुपाचं व्यवस्थित मोहन द्यायचं आहे. एकदम सगळी साईडला मैद्याला एकदम एकजीव झालं पाहिजे, तूप एकदम एक एक पिठाच्या कणाला लागलं पाहिजे. या पद्धतीने आपल्याला मोहन द्यायचं आहे, जेणेकरून आपली बालुशाही आतून खूप मऊ आणि वरून खूप क्रिस्पी दिसणार. बघू शकता त्या पद्धतीने आपलं मोहन झालेलं पाहिजे. अगदी मूठ वाळली तर लाडू टाईप झालेलं पाहिजे. आता आपण थोडं थोडं करून पाणी ॲड करूया. घट्टसर गोळा मळायचा आहे. गोळा मळताना लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला डायरेक्ट पाणी वापरायचं नाही आहे आणि जास्त ताकद पण लावायची नाही. अगदी आपल्याला पीठ असं हाताने अलगद जमा करायचं आहे, जास्त मॅश वगैरे काही करायचं नाही आहे, जेणेकरून आपले लेयर खूप छान पद्धतीने पडतील. अगदी हलक्या हलक्या हाताने आपल्याला पिठाला जमा करत जायचं आहे. बघू शकतात मी एकदम हळूहळू करते, जेणेकरून आपले लेयर्स वगैरे एकदम छान पडतील. आपण सोड्याचा पण खूप कमी वापर केलेला आहे आणि आपल्या तेलामध्ये दुपटीने आपली बालुशाही फुगेल. बघू शकता त्या पद्धतीने आपल्याला सर्व पिठाचा एकसारखा गोळा जमा करून घ्यायचा आहे. अगदी मळत वगैरे बसायचं नाही आहे, नाही तर आपल्याला लेयर वगैरे पडणार नाही. या गोष्टीची इथं खास काळजी घ्यायची आहे आणि एकदम घट्टसरच गोळा मळायचा आहे. बघू शकतात मी सगळं पिठाला एकजीव व्यवस्थित जमा करून अगदी गोळा टाईप बनवून घेतलेलं आहे.
बघू शकतात गोळ्याला आत्तासुद्धा लेयर दिसत आहे. इथे मला पाव कप पाण्याचा वापर केलेला आहे मी, म्हणजे मैद्याच्या तीन पटाला पाणीचा वापर केलेला आहे. बघू शकतात किती छान लेयर दिसत आहे आपल्या गोळ्याला, बालुशाहीच्या गोळ्याला अगदी वरूनच लेयर दिसत आहे. त्या पद्धतीने आपल्याला गोळा मळायचा आहे. आता आपण दहा मिनिटासाठी रेस्ट करण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण इथं आता पाक बनवून घेऊया. इथं आपल्याला पाक बनवायचा एकदम सोपा आहे, अगदी तार वगैरे काय आणायचा नाही आहे. आपण जितका मैदा घेतला आहे मी तेवढीच साखर आणि तेवढंच पाणी घेतलेलं आहे. दोनशे पन्नास ग्रॅम पाणी आणि दोनशे पन्नास ग्रॅम साखर आणि हाफ स्पून इथं वेलची पावडर ॲड केलेली आहे. आपल्याला लो टू मीडियम फ्लेमलाच पाक पण बनवून घ्यायचा आहे, जेणेकरून पाक आपल्याला अगदी चिकट वग झाला पाहिजे, कडक वगैरे एक तार वगैरे आपल्याला काही आणायचा नाही आहे. पाक पण व्यवस्थित परफेक्ट झाला पाहिजे तरच आपली बालुशाही चांगली बनेल. मी तर थोडी केसरच्या काड्यांचा वापर करते, हे अगदी ऑप्शनल आहे, तुम्ही स्किप केलं तरी चालेल. बघू शकतात केसरने खूप छान कलर पण आलेला आहे. मी इथं ऑरेंज फूड कलर यूज करते थोडं, हा तुम्ही स्किप केला तरी चालेल. आणि केशर ॲड केल्यामुळे थोडा फ्लेवर खूप छान येतो. बघू शकतात आपला पाक अगदी चिकट लागतोय हाताला, आपल्याला तार वगैरे बनवायचा नाही आहे. आता याच्यात आपण थोडं लिंबू पिळून घेऊया, जेणेकरून आपण बालुशाही जास्त दिवस स्टोअर करतो, दोन किंवा तीन दिवस त्याच्यावरती साखर वगैरे जमा होत नाही. जर थोडे लिंबूचे डॉट टाकले तर पाकामध्ये. आपला पाक बनून तयार झालेला आहे. आता आपण गॅस बंद करून बालुशाहीच्या पिठाकडे वळूया. इथं आपलं पीठ पण छान पद्धतीने मुरलं गेलेलं आहे. आता इथं मी एक खास सिक्रेट पद्धत दाखवते तुम्हाला की लेयर कसे पाडायचे बालुशाहीला खूपच जास्तीत जास्त. बघू शकतात आपण पिठाला अगदी हलकं हाताने फक्त जमा करत गेलेलो आहोत, जास्त मळलं वगैरे नाही तर खूप छान पद्धतीने लेयर पण पडलेले आहेत. पण तरी पण अजून आपल्याला जास्त लेयर पडायला पाहिजे, त्याच्यासाठी या ट्रिकने तुम्ही पण करून बघा. आपल्याला हाताने थोडं पोळीसारखं पसरट करून घ्यायचं आहे, नंतर चार भागात कट करून एकमेकांवर वरून ठेवून थोडं अजून प्रेस करायचं आहे, अजून नाईफने कट करायचं आहे. परत कट करून असं दोन तीन वेळा करायचं आहे, जेणेकरून खूप छान पद्धतीने लेयर पण पडणार. बघू शकता तुम्ही किती छान दिसतंय आपले लेयर. बघा मी तुम्हाला जवळून पण दाखवते.
या पद्धतीने लेयर पाडले तर बालुशाही अगदी आतून मस्त खुसखुशीत आणि मऊ लागते खायला. अगदी तोंडाला चिपकत वगैरे नाही, तोंडात टाकताच विरघळते. बघू शकतात किती छान पद्धतीने जाळी टाईप आपले लेयर आलेले आहेत. आता आपण लाटी टाईप तुकडे करून घेऊया. आता आपण हलक्या हाताने गोल गोल प्रेस करून आपल्याला बन टाईप बनवून घ्यायचं आहे. बनच्या शेपमध्ये प्रेस करून घ्यायचे आणि मध्ये बोटाने होल पाडून घ्यायचे दोघं साईडने. जास्त ताकद लावायची नाही आहे, नाही तर आपले लेयर दाबले जातील. अलगद हाताने करायचे जेणेकरून ते तेलात सुटतील. बघू शकतात किती छान पद्धतीने इथं आपलं बालुशाही बनवून झालेली आहे. आता आपण असंच करून अजून तुम्हाला मी एक बनवून दाखवते. इथे मी स्टिकने होल पाडायचा प्रयत्न करते, पण काही पाहिजे तसं मोठं पडलं नाही, म्हणून फिंगरनेच ठीक आहे. बघू शकतात बोटाने खूप आर आरामात पडतं. असंच करून आता आपण सर्व बालुशाहीचे बन बनवून घेऊया. बघू शकतात इथं माझे सर्व बनवून झालेले आहेत. अगदी हलक्या हाताने बनवलेले आहेत मी. आणि मी आता गॅसवर तेल पण गरम करायला ठेवलेलं होतं. तेल आपल्याला जास्त गरम पण नाही, जास्त गार पण नाही, अगदी मीडियम गरम पाहिजे तेल. आणि गॅसची फ्लेम अगदी लो राहिली तरी चालेल, म्हणजे लोच राहायला पाहिजे. बघू शकतात बालुशाही खूप छान पद्धतीने तेलामध्ये आपण एक एक करून सोडलेली आहे. आणि गॅसची फ्लेम अगदी लो आहे या गोष्टीचं खूप लक्ष ठेवायचं आहे, जेणेकरून आपली बालुशाही वरून तर तळली जाईल पण आतमध्ये तशीच कच्ची राहील आणि पाकामध्ये व्यवस्थित डीप होणार नाही. बघू शकतात मी अगदी ती दोन ते तीन मिनिटानंतर पलटी करते. हलका हलका बदामी कलर चेंज होतोय. बालुशाही तळताना सुरुवातीपासून तर शेवटीपर्यंत गॅसची फ्लेम आपल्याला लोच ठेवायची आहे.
याला फार उत्सुकता असते बघायची. बघू शकतात किती छान पद्धतीने आपल्या तेलामध्ये लेयर पण सुटलेले आहेत आणि कलर पण खूप छान आलेला आहे. मी अगदी चिमूटभर सोडा वापरलेला आहे असंही समजलं तरी चालेल. मी तर कमीत कमी सोड्याचा वापर करून बा बालुशाही बनवलेली आहे आणि किती छान पद्धतीने बनलेली बघू शकता तुम्ही. आणि किती छान लेयर वगैरे सुटलेले आहेत आणि कलर पण खूप मस्त आलेला आहे. आता आपण एक एक करून सर्व बालुशाही काढून घेऊया. बघू शकतात किती छान पद्धतीने लेयर्स पण सुटलेले आहेत.
सेम पद्धतीने आता आपल्याला राहिलेले पण बालुशाही तळून घ्यायची आहे. बघू शकतात किती छान पद्धतीने कलर पण आलेला आहे. मी तर सर्व बालुशाही तळून घेतलेली आहे. आता आपण पाकामध्ये सोडून घेऊया. पाकामध्ये सोडताना पण खूप काळजी घ्यायची आहे की पाक अगदी कोमट पाहिजे आणि बालुशाही गरम राहिली पाहिजे, जेणेकरून छान पद्धतीने मुरली जाईल पाकामध्ये. इथं आपल्याला पाच मिनिटासाठी ठेवायचं. पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकतात किती छान पद्धतीने आपली बालुशाही पाकामध्ये डीप झालेली आहे. अगदी छान पद्धतीने मुरली पण गेलेली आणि कलर पण खूप छान आलेला आहे. जेव्हा बालुशाही तळताना गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे आणि बालुशाही तळून झाल्यानंतर आपल्याला पाक अगदी कोमट पाहिजे आणि बालुशाही गरम पाहिजे, तेव्हाच आपल्याला पाकामध्ये डीप करायची, जेणेकरून बालुशाही छान पद्धतीने मुरली जाते. तुम्ही नवशिके जरी असाल तरी या पद्धतीने बनवले तर
पहिल्या प्रयत्नात तुम्ही मार्केटसारखी बालुशाही बनवू शकता. त्या पद्धतीने बनवली तर बनवायला अगदी साधी आणि सोपी आहे, कुणीही बनवू शकतं. व्हिडिओ आवडलाच असेल तर एक लाईक नक्की करा. अशाच छानशा रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा, सर्वात महत्त्वाचा आनंदी.
अशीच एक नवीन रेसिपीसोबत भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.